अट्ट टाकली, गाडी खेळेल पण मी शेठच्या नावाने खेळेल गाडी, स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या नावाने गाडी खेळेल. आपल्या गाड्या घरातल्या घरात पळूया. आम्ही इतर अजून परत समजलो नाही एकामेकांना आणि याच्या पुढे देखील आमचा संबंध नाही. पण काल आम्हाला गुन्हा शेटनी शर्यत जमल्यानंतर, त्याच्या आधीच ठरलं होतं, पण योगायोग शर्यत जमल्यानंतर फोन केला का आम तुम्ही सर्व भाऊ आणि तुमची मुलं आणि संदीपभाई माले आपल्या शर्ती क्षेत्रातले अध्यक्ष नऊ तरुणांना घेऊन चालणारे. मला संजय शेठ जाधव म्हणाले का चला आपली गाडी मांडले. म्हटलं ती गाडी आपण इथं लाईव्ह बघितली तरी काय हरकत नाही, कारण दोन्ही गाड्या माझ्याच आहेत.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष अविनाश दादा पवार आज या ओल्याच्या मैदानामध्ये आले आणि घरचा साज गुलालाचा मानकरी झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली सरपंच आणि वरदान. बघा आज बॅनरवर गाडी जमली होती आणि अनाउन्समेंट सुद्धा झाली की ही गाडी आमची भावाभावांची मैत्रीची गाडी आहे. काय बोलाल आजच्या गाडीविषयी?
बघा, गाडी जमवताना आमचे मित्र महेश शेठ म्हात्रे व पंढरी शेठ फडके यांचे चिरंजीव गुरुनाथ शेठ फडके यांच्या मार्गदर्शनाखाली ही गाडी जमली. गुरुनाथ शेठनी महेश शेठला फोन करायला सांगितलं आणि आपल्या गाड्या घरातल्या घरात पळूया. आम्ही इतर अजून परत समजलो नाही एकामेकांना आणि याच्या पुढे देखील आमचा संबंध नाही. पण त्यावेळी मी एक अट्ट टाकली, गाडी खेळेल पण मी शेठच्या नावाने खेळेल गाडी, स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या नावाने गाडी खेळेल मी. तर ते बोलले काय हरकत नाही ना. आजही देखील मी नाव देताना पहिले माझे आधारस्तंभ पंढरी शेठ फडके यांच्या नावाने नोंदवली गाडी. आणि ज्यावेळी आमची गाडी तिकडे मांडली त्यावेळी मी स्टेजवरती होतो, एक पेंटिंग निर्णय देण्यासाठी गेलो होतो. मला संजय शेठ जाधव म्हणाले का चला आपली गाडी मांडले. म्हटलं ती गाडी आपण इथं लाईव्ह बघितली तरी काय हरकत नाही, कारण दोन्ही गाड्या माझ्याच आहेत. ती जरी जिंकली तरी माझीच आहे आणि ही जरी जिंकली तरी माझीच आहेत. ती चारही बैल स्वतःची म्हणून अशी गाडी आखली गेली. आणि सर्वांना माहितीनुसार सांगतोय, आज आम्ही आमचे दोघा भावांची लढत झाली आणि ती फुकरली देखील. आणि काल आम्हाला गुन्हा शेटनी शर्यत जमल्यानंतर, त्याच्या आधीच ठरलं होतं, पण योगायोग शर्यत जमल्यानंतर फोन केला का आम तुम्ही सर्व भाऊ आणि तुमची मुलं आणि संदीपभाई माले आपल्या शर्ती क्षेत्रातले अध्यक्ष नऊ तरुणांना घेऊन चालणारे, आगलं वेगळं करणारे, त्यांना देखील फोन करून सांगितलं का भाई तुम्ही देखील उद्या आपल्या फार्म हाऊसवरती जेवायला यायचं होतं. खऱ्या अर्थाने आम्हाला त्या क्षणी आम्हाला आमच्या शेठची आठवण आली, कारण जर आमचे शेठ जर असते तर आज आम्ही त्यांच्या गाडीवर बसून शरद आखली असती, एकत्र कलिंगड खाल्लं असतं आणि त्यांच्या घरी जाऊन जेवण केलं असतं. आज तीच मैत्री आणि कसे जपायचे आणि कसे संस्कार हे देखील आम्हाला गुरुनाथ शेठनी दाखवून दिले का बाबा जरी आमचे वडील नाही आहेत परंतु आम्ही त्यांची मुलं, जशी तुमची मैत्री आहे त्या मैत्रीला कुठे तडजोड जाऊन देणार नाही, अशी तुमची मैत्री टिकून ठेवू हे आम्ही प्रयत्न करत राहू. आणि त्याही देखील आज तो प्रयत्न सक्सेस केला आणि त्यांच्याकडे आम्हाला जेवणाचं निमंत्रण केलं त्यांच्या घरी आज.
आणि मला वाटतं आपल्या मुंबई बिंजोरचं ना आता अखंड महाराष्ट्रभर नाव घेतलं जातं, एक चांगला असा खेळ चाललाय मुंबई बिंजोरला, त्याच्यामागे कुठेतरी एक आदर्शस्तंभ उभे असलेले तुम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी.
कसं आहे मित्रा, बघा तुमच्या युट्यूब माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रात देशात न्यूज पोचली जाते, त्याच्याबद्दल तुमचं मी अभिनंदन करतोय. कसं आहे, आज जो अखिल भारतीय बैलगाडा संघटना आपल्या ठाणा रायगड मुंबई पालघर हा जी कमिटी आहे ही आज तेरा जणांची नसून ही सर्व आपल्या मुंबईकरांची आहे. आणि हे तेरा जण आम्ही जे आहेत वरिष्ठ कमिटीत ते आम्हाला फक्त तुम्ही पदं दिलेली आहेत, परंतु आम्ही संघटनेचं चाचणीने काम करतोय. आणि सर्व माझे मित्र खेळणारे धंद्यावाले, माझे सट्ट्यावाले, माझे तिकडे जुगार लावणारे आणि इकडे ते चिठ्ठीवाले खेळणारे पितलीवाले यांना मी सांगू इच्छित आहे, शर्यती आनंदात करा. बघा एक मैदान आज नंदराज शेठ यांनी मैदान ठेवला, तिथे हजारोने संख्येने पब्लिक आली. बघा इथे धंद्यावाल्यांचा धंदा होतोय, बघणाऱ्यांचा धंदा होतोय, कोणी गुलालवाले येतात, कोणी कासरे विकायला येतो, असे फरक म्हणजे रोजगार हा मिळला जातोय. असे आपले परंपरा एक ते आणि त्याच्यातही संघटना निर्माण केलेली आहे. म्हणजे कुठले जिथनं संघटना झाले आणि आपल्या मुंबईकरांना जसा अध्यक्ष मिळाला आहे, हा अध्यक्ष खरोखर लहान मोठा सर्वांना घेऊन चालणारा व्यक्ती आहे आणि कुठेही प्रकारच्या भांडणं होईल आणि आपल्या कमिटीचा मान ठेवून अखिल भारतीय बैलगाडा संघटनाचा सर्व बैलगाडा मालक शर्यतींची शिस्त लागलेली आहे आणि शिस्त पाळतात.
आणि कुठेतरी तुमचं पण मोलाचा वाटा आहे. आज तुमच्या घरचा तुमचे भाऊ असो किंवा तुमचे मित्र असो, आवर्जून मी बघतो ना आल्यानंतर राहुल हा नाव घेत असतो की पूर्ण डीएसपी ग्रुप आणि त्यांचा परिवार सर्वांचा एक सहवाटा असतो की चला हा खेळ कसा आपला संपूर्ण संपन्न होईल म्हणजे चांगल्या रीती. आणि मैदानात आल्यानंतर सर्वप्रथम बिंजोरला तुमच्या घरच्या घरचं नाव असतं, कुठेतरी त्याचा पण कौतुक होतंय.
नाही कसं आहे बघा, घरून निघतो त्यावेळी आम्ही ठरवतोय गेल्या गेल्या नाव द्यायचा, म्हणजे कोणीतरी जोड वा लवकर शर्यती करा, लवकर मोकळा, काहीतरी माझा दहा अकरा वाजता नाव पडतो मैदानात. बघा शर्ती खेळायचे मग आपण उशिरा नाव देऊन खेळायचे, मग ते माझे मोठे भाऊ कोणतरी मैदानात पोचलेला असतात, मग ते नाव देऊन टाकतात. आणि असंच नाही, डीएसपी ग्रुपला कुठलाही सदस्य गेला तरी नाव देतो. आणि माझा ग्रुप महाराष्ट्र दोस्ती ग्रुप आहे, त्यातलाही एक कुठला सदस्य गेला तोही देखील नाव देतोय.
बरोबर आहे. आणि मला वाटतं तुमचा वारसा आता तुमचा मुलगा पण नक्कीच आणि सर्वजण चांगला असं चालवतात. आज या मैदानाला आमदार केसरी म्हणून एक नाव, प्रत्येक मैदानाला वेगवेगळी नावं आपल्या दिली जातात, काय बोलाल?
बघा, आ- आमदार केसरी नाव युट्यूब माध्यमावर आहे. खरं तर माझ्या माहितीनुसार सांगतो, हा नंदराज शेठ मुंगाजी ह्या नावाने मैदान भरवलेलं आहे ना.
मन
मी वेल अँड गुड बोलतोय, ववलेगावकरांना खरोखर मैदान केला, मैदान करून दाखवला आणि नंदराज शेठ हे नियोजनचे बादशाह आहेत आणि बादशाह राहणार.
चालेल,
एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.